नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये व रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, आम्ही कुठल्याही तालुक्यात, जिल्ह्यामध्ये आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो व आपली प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा नंबर दिलेला आहे. चला तर आपण एक सुंदर अशा लोकेशनमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एक सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेला पाहू शकता. लातूरमध्ये बार्शी रोड चौधरी नगरमध्ये सुंदर असे 5 रूमचे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, जागा आहे 30 बाय 45, 5 रूमचे सुंदर असे घर आहे. पाहू शकता, याने गुंठेवारी करून देणार आहे असे ओनरने सांगितले आहे. चला तर आपण आता पाहू शकता. महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. हा सुंदर असा चौधरी नगरमध्ये घर असलेला आहे. हा जो घर तुम्ही पाहू शकता, सुंदर असे लोकेशन असलेले पोर्च आहे, फोर व्हीलर पार्किंग आहे. पाहू शकता, नळाचे कनेक्शन आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेले हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. सुंदर असे घर तुम्ही पाहू शकता. हा पोर्च तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला पाण्याचे टँक आहे, नळाचे कनेक्शन आहे. सुंदर अशा लोकेशनमधील हे घर आहे. अगदी बार्शी रोडपासून पण जवळ आहे मित्रांनो व पाण्याच्या टाकीपासून पण अगदी जवळ आहे असलेले हे घर तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला चारही बाजूने पेस सोडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कंस्ट्रक्शन केले आहे. चौधरी नगरमध्ये घर विक्रीस घेऊन आला आहोत. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता. अगदी बाहेरून पण पायऱ्या काढण्यात आलेला आहे. हा कॉलमचे बांधकाम आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील हॉलचा पण तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले हे घर विक्रीस आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, ओनरने किंमत 65 लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितलेले आहेत. पाहू शकता. आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. हा हॉल आहे. हॉल तुम्ही पाहू शकता, सुंदर असे हॉल आहे. हॉलमधील कलरिंग पण पाहू शकता, स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण आहे व कॉलमचे बांधकाम असलेले घर विक्रीस आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधा व आपल्या प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी विकायची व घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, अगदी शेअर करायला पण विसरू नका. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये किचन रूम आहे व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे घर आहे. पाहू शकता, घराची दिशा पूर्व आहे आणि किचनची दिशा पण पूर्व आणि उत्तर आहे. अगदी या बाजूला पण व्हेंटिलेशनसाठी डोर सोडण्यात आलेला आहे. भांडे सोडण्यासाठी रॅक आहे, वरती नेंटल आहे, तुम्ही पाहू शकता. व देवघरसाठी पण जागा सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता.
हे किचन रूम आहे. चला, आपण आता अगदी बेडरूममध्ये जाऊया. अगदी याच बाजूला एकदम बेडरूम आहे. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कन्स्ट्रक्शन केलेले हे घर आहे. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. चला, अजून नेक्स्ट बेडरूममध्ये जाऊया. हा 2 BHK घर विक्रीस घेऊन आलेला आहोत, पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये व महानगरपालिका हद्दीमध्ये असलेले हे घर आहे. चला, आता आपण सेकंड बेडरूममध्ये जाऊया. हा सेकंड बेडरूममधील स्टाईल्स पण पाहू शकता. व ह्या घराची दिशा पूर्व आहे व वास्तुशास्त्रानुसारच आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व जर प्रॉपर्टी विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, पाहू शकता. आमच्याकडे लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो आम्ही खरेदी विक्री करून देतो. चला तर धन्यवाद.